यांचं आताच लग्न पार पडलेलं आहे. आणि हे जे लग्न आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र छत्रपती संभाजीनगर या वधूवर सूचक केंद्रामातून माध्यमातून जमलेलं आहे. तसं जर म्हणलं तर सूर्यवंशी सरांची मुलगी म्हणजे माझी भासीच आहे, गायकवाड पण माझा नातेवाईक आहे आणि दोन्हींचे गावा जर बघितले तर शिवा शेजारी आहे. पण नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त प्रत्येक जण बाहेरगावी असतो आणि माहीत नसतं चांगलं स्थळ कुठं आहे. तर ते जर चांगलं स्थळ तुम्हाला पाहिजे तर आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, सिद्धार्थ गार्डन जवळ, कार्तिक हॉटेल शेजारी. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. आणि हे लग्न खरोखर या लग्नाचा आदर्श घेण्यासारखं झालेलं आहे. विचार करा, जवळजवळ आज 2-3 हजार पब्लिक या लग्नाला आलेली आहे आणि सकाळी दिलेल्या टायमिंग प्रमाणे त्यांनी 10 वाजता साखरपुडा झाला, 11, 11:30 वाजेपर्यंत हळदीचा कार्यक्रम झाला आणि नवरदेव अगदी डीजेच्या तालात मुलं मित्रमंडळी नाचत कुदत अगदी व्यवस्थित वेळेवर 1 वाजेपर्यंत मंडपात आले. सगळी वराडी मंडळी आली आणि अगदी थाटात असं व्यवस्थित शांततेत हा लग्न समारंभ पार पडला. आता वारेकरी त्यांचं काम करत आहे आणि बाकी जेवणाचं टायमिंग झाल्यामुळे सगळे महिला मंडळ, पुरुष मंडळ आलेली सर्व पाहुणे मंडळी बसलेली आहे. अशा पद्धतीने जर लग्न केलं तर आपला होणारा येणारा जाणाऱ्याचा दोन्ही त्रास आपल्याला वाचतो. साखरपुड्याला या, हळदीला या, लग्नाला या, एका व्यक्तीला 3 वेळेस यावं लागतं आणि आमंत्रण दिलं म्हणजे ते यावंच लागतं. मग जर येणाऱ्याचा त्रास वाचतो, मुला मुलींचा होणारा जो खर्च आहे तोही वाचतो आणि अशा पद्धतीने उरलेला पैसा आपण त्यांच्या संसाराला लावू शकतो. तर मराठा समाजाने हा आदर्श घ्यावा आणि अशा प्रकारे एका दिवसात कसं लग्न करता येईल आणि उत्कृष्टपणे आलेल्या पाहुणे मंडळीची कशी व्यवस्था करता येईल असं जर केलं तर आपल्या मराठा समाजात निश्चित सुधारणा होईल. तर मला जे सूर्यवंशी सरांनी बोलण्याची संधी दिली की तुम्ही मार्गदर्शन दोन शब्द बोला आणि तुमच्या कार्याबद्दल पण सांगा.
माझं गाव नातं सांगा या गावातलं.
आणि या गावामध्ये माझी फुई पण दिलेली आहे, माझी बहीण पण दिलेली आहे आणि माझी पुतणी पण याच गावात दिलेली आहे. आणि माझी ही जी आहे माझी भासीच आहे आणि सगळं असं आपला गोताळा आहे. आणि या गोताळ्यामध्ये आज तसं जर बघितलं तर रविवार मध्ये मी कुठंच जात नाही, कारण रविवारी माझ्याकडं मोफत मेळावा असतो. पण अगदी जवळचं नातं आणि प्रेमाचा संबंध.
यामुळं आज मी मेळावा सोडून खास लग्नासाठी इथं आलेलो आहे.
पलीकडून जा.
अशा पद्धतीनं उत्कृष्ट असं लग्न केलं. मराठा समाजाने याचा आदर्श घ्यावा आणि शक्यतो जेवढं शॉर्टकट लग्न करता येईल तेवढं शॉर्टकट करून उरलेला पैसा त्यांच्या प्रपंचाला लावा.
धन्यवाद.